नमस्कार. मराठी कलाविश्वातील एक अष्टपैलू अभिनेता जो एक उत्तम गायक आहे, अभिनेताही आहे आणि उत्तम कवी देखील आहे, तो म्हणजे अभिषेक राहोळकर. जाणून घेऊयात अभिषेकचे संपूर्ण आयुष्याविषयीची माहिती. पण त्याआधी मराठी कलाविश्वातील अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूयात अभिषेकची पर्सनल माहिती. त्याचं खरं नाव अभिषेक राहोळकर आहे. त्याचा जन्म 19 सप्टेंबर 1993ला नाशिकमध्ये झाला. 2025नुसार त्याचं सध्याचं वय हे 32 वर्ष आहे. त्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन हे MA graduate आहे. त्याबरोबरच त्याला कविता लिहिण्याची सुद्धा आवड आहे आणि इंस्टाग्राम अकाउंटवर सध्या त्याचे 44,000 इतके फॉलोअर्स आहेत. आणि मालिकेमध्ये तो काम करण्यासाठी एका एपिसोडचे 18 ते 20 हजार रुपये इतके मानधन घेतो. पाहूयात अभिषेकचा करिअर प्रवास. कॉलेजचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अभिषेकने कलाविश्वात करिअर करण्याचे ठरवले. त्याचे टीव्हीवरील सर्वात पहिली मालिका म्हणजे फ्रेशर्स. यामध्ये त्याने सहकलाकाराची भूमिका साकारली आणि त्यानंतर त्याने प्रमुख भूमिका साकारली स्वामिनी या मालिकेमध्ये सदाशिवराव पेशवा. सदाशिवराव पेशवा ही भूमिका त्याची प्रेक्षकांना खूपच आवडली आणि तो लोकप्रिय झाला. आणि त्यानंतर त्यांनी सोनी मराठीवरील वैदेही या मालिकेमधील मुख्य पात्र साकारताना दिसला. त्याचबरोबर त्याने अनेक मराठी मालिकांमध्ये कामही केलं. तो एक उत्तम गायक आहे आणि त्याचा इजाफत हा शो सध्या खूपच लोकप्रिय आहे. आणि त्याआधी त्याने मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये सार्थकची प्रमुख भूमिका साकारताना आपल्याला दिसलेला आहे. पाहूयात अभिषेकच्या फॅमिलीविषयीची माहिती. अभिषेकचं खऱ्या आयुष्यामध्ये लग्न झालेलं आहे आणि त्याच्या पत्नीचे नाव कृतिका कुलकर्णी आहे. तर अशी होती अभिषेकची संपूर्ण माहिती. तर तुम्हालाही अभिषेक हा कलाकार आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.